पंधरा ऑगस्टची हार्दिक शुभेच्छा मंडळी.
पंधरा ऑगस्ट व स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मंडळी, उद्या पंधरा ऑगस्ट आणि स्वतंत्रतेच्या दिवसाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सत्तार साहेब, पंधरा ऑगस्ट आली, रक्षाबंधन पण येत आहे, काय ऑफर बिफर आहे का नाही?
अहो कासिम भाई, पंधरा ऑगस्ट आणि रक्षाबंधन दोन्ही पण आलेले आहेत. काय ऑफर आहे ते मला विचारता. मी काय ऑफर आणली तुम्ही हे तुमच्याकडेच विचारणा करण्यासाठी मी ऑफर घेण्यासाठी आलेलो आहे. तर तुम्ही खुल्लं खुल्लं आम्हाला ऑफर काय आहे ते सांगा.
अहो सत्तार साहेब, ऑफर सगळ्या उपलब्ध असतात, तुम्ही तरी आपल्या ऑफिसमध्ये आले आम्हाला भेटतात. पण मंडळी तुमच्यासाठी व्हिडिओ आम्ही बनवत राहतो, पण काय होतं माहिती का, भरपूर ऑफर येतात पण लोक काही व्हिडिओ बघत नाही.
पण कासिम भाई, आज प्रेक्षक प्रेक्षकांना हे सांगायचंय, आज एवढा व्हिडिओ खास बनणार आहे, तुम्ही लक्ष देऊन लक्षपूर्वक बघा.
मला बिलकुल मंडळी, तुमच्यासाठी आज इंडिपेंडेंट रो हाऊस, इंडिव्हिज्युअल घर आणि बंगला आणि तुमच्यासाठी N A plot, agriculture plot, सगळी काही माहिती तुम्हाला आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे.
अहो कासिम भाई, आज जी तुम्ही बोलता ऑफर ऑफर ऑफर, अहो खूप ऑफर आहेत, पण आज जी ऑफर तुमच्यासाठी आम्ही आणलेली आहे ती मला वाटतं Pune Property Views चॅनलवरती तुमच्यासाठी पहिल्यांदाच सुरुवातीला तुमच्यासाठी ती माहिती आणलेली आहे. आता काळजी करायचं काम नाहीये. आता तुमची प्रॉपर्टी सेल होत नाहीये, घर विकलं जात नाहीये किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम येत आहे की कस्टमर्स तुमच्याकडे येत नाहीये, तुमची प्रॉपर्टी सेल होत नाहीये, तर आता काळजी करण्याचं काही काम नाहीये. पहिले Pune Property Views चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला दाबणं विसरू नका, कारण की याच्यावरच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची माहिती भेटणार आहे. तर ऑफर जी आहे आता तुमचं घर सेल करण्यासाठी Pune Property Views तुमच्या प्रॉपर्टीची, तुमच्या घराची, तुमच्या इंडिपेंडन्स हाऊसची, तुमच्या रो हाऊसची ॲडव्हर्टायझिंग जी आहे ती Pune Property Views चॅनलवरती तुम्हाला करून भेटणार आहे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune Property View चॅनल आहे. मंडळी, सगळ्यांना पंधरा ऑगस्टच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
आणि अजून एक नवीन चालू केलेलं आहे, ह्याचे पण मी शुभेच्छा देतो आपल्याला की ही ऑफर जी आहे ही नवीनच ऑफर आम्ही स्टार्टिंगला चालू केली. आणि हे कसं झालं सत्तार साहेब, लय लोकांची इच्छा होती की तुम्ही हे घ्या, असं करा, तसं करा. मंडळी काय माहिती का, बरेचसे जाहिराती आपल्या चॅनलवरती येतात, पण लोक बोलतात मालकाचे नंबर येत नाही.
तर आता मालकाचे नंबर सुद्धा येणार आहे सत्तार साहेब, थेट मालकाबरोबर तुम्ही संपर्क करू शकतात. प्लॉटिंग वाले असू द्या किंवा ज्यांना घर विकायचंय, कोणाला बंगला विकायचा आहे, तर त्या लोकांची पण इच्छा इथं पुरी होणार आहे. आणि त्या लोकांना पण मी म्हंटल की शुभेच्छा दिलेले, कारण की तुम्ही या.
घेणारा घेणारे जे कस्टमर असतात त्यांचा विषय असा होतो तुमच्यासाठी की आम्हाला तुम्ही जे काही सांगता पण ते कुठली प्रॉपर्टी आहे काय आहे त्याची माहिती देत नाही व्यवस्थित किंवा त्यांचा नंबर देत नाहीत.
हा हम्म हम्म हा
त्याच्यासाठी आता तुम्ही इथून पुढला व्हिडिओ जो होणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही त्यांचा ज्याला बंगला घ्यायचा आहे, रोज घ्यायचा आहे, प्लॉट घ्यायचा आहे, त्यांचा ओनरचा पण नंबर देणार आहे तुम्ही.
बिलकुल. आणि सत्तार साहेब असं नाही देणार आहे बघा, तुम्हाला पण माहिती आहे, एक व्हिडिओ बनवायला लांब लांब जायला लागतं, निदान काहीतरी खर्च भेटायला पाहिजे का नाही?
बिलकुल बिलकुल बिलकुल.
बरं बरं आपल्याकडं एवढे हे आले म्हणजे प्रॉपर्टी आले, तिकडं आपण नंबर का दिलं? त्या लोकांनी गाडीचं भाड्याचे पण पैसे दिले नाही.
नाही नाही असं व्हायला नकोय. कस्टमरला आपण अगर ओनरचा नंबर दिला तर तो डायरेक्ट जाऊन त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतो, आपला व्हिडिओ बघतो आणि आपल्याकडून पूर्ण माहिती घेते भेटते त्यांना आणि तो ओनरशी जाऊन कॉन्टॅक्ट करतो. हे पण चुकीचं होतंय ते नंबर देणं पण. त्याच्यासाठी पहिला येऊन तुमच्याकडे व्हिजिट करणे, तुमची भेट घेणे आणि ओनरचा नंबर तुमच्यापासून घेणे हे महत्वाचं राहील.
बरोबर. नाही नाही तसं नाही. आता मालकाने आपल्याला ज्या घराची जाहिरात करायची त्याचे पैसे दिले आपल्याला,
बिलकुल. तर तो तुम्ही डायरेक्ट नंबर देणार.
हा बिलकुल.
बिलकुल
आणि असं असं बी नाही की लाखो रुपये द्यायचे आम्हाला, नाही, आमची काहीतरी छोटीशी फीज असणार आहे. बघा तुमचे जुने घर, तुमचे प्लॉट विकायचे असेल किंवा बंगला विकायचा असेल, भले तो एक करोडचा असू द्या किंवा दहा लाखाचा असू द्या, त्याची पण आपण जाहिरात करणार आहे. जे काय योग्य दर असणार आहे तुम्ही जाहिरातीचे दर द्या, कारण की संपूर्ण टीम असते इथं. तुम्हाला माहिती एवढं म्हणजे शूटिंग काढायला गेलं तर त्याचे भरपूर खर्च चार्जेस पडतात येणे जाण्याचे, त्यासाठीच.
बिलकुल बिलकुल.
आणि आज स्पेशल आज पंधरा ऑगस्ट आहे, तर मी म्हंटल की काहीतरी एक वेगळा व्हिडिओ काय.
तर पंधरा ऑगस्ट आणि रक्षाबंधनच्या मुहूर्तावरती तुम्ही नवीन नवीन आता जे काही प्रोजेक्ट आणणार आहेत त्याच्याबद्दल काही नवीन तुमच्याकडे आलेलं आहे का, त्याची माहिती द्या.
बिलकुल बिलकुल भरपूर आलेले मंडळी. आज आपल्याकडे एवढ्या एवढ्या प्रॉपर्टी येऊन पडलेल्या, पण काय होतं माहिती का, शूटिंग जाऊन काढणं ते जमत नाही राव. प्रॉब्लेम काय होतं माहिती का सत्तार साहेब, की शूटिंग काढायला गेलं तर संपूर्ण दिवस लागतं. चला हा
आणि एवढे दिवस पाऊस चालू होता, आता दोन तीन दिवसापासून पावसानं थोडं विश्रांती घेतलेली आहे, त्याच्यामुळे आता इथून तुम्हाला प्रत्येक स्पॉटवरला व्हिडिओ भेटेल, त्याच्याबद्दल काही काळजी करायची गरज नाही.
बिलकुल नाही नाही व्हिडिओ भेटणार आहे, पण मालकाने आमचं गाडी भाडा वगैरे जे काय खर्च असणार ते दिलं तर आपण जाऊन बिंडा शूटिंग करणार आहे आणि टाकणार आहे, आणि जे मालक असणार आहे त्यांचाच फायदा होणार आहे इथं. तुमचा नंबर डायरेक्टली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये असणार आहे, डायरेक्टली स्वतंत्रपणे जे काय लोक सर्च करतात, आज बघायला गेलं एक एक व्हिडिओला पाच पाच हजार दहा दहा हजार एका दिवसामध्ये व्ह्यूज येऊ राहिलेले तुम्ही बघू शकतात मंडळी. आणि बघायला गेलं खूप साऱ्या प्रॉपर्टीची माहिती इथं आपण देत राहतो. आज पण तुम्हाला निराश नाही करणार आहे. मी शाहिद भाऊला बोलवणार आहे. शाहिद भाऊ दोन ते तीन रो हाऊस बद्दल आणि एक प्लॉट बद्दल माहिती तुम्हाला देणार आहे. ओके, तर मी शाहिद भाऊला विनंती करतो.
तर व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओ बघत राहा.
हा मी
व्हिडिओ बघितल्यानंतर आणि संपूर्ण बघितल्यानंतरच माहिती भेटणार आहे. अर्धवट व्हिडिओ बघून तुम्हाला डिटेल माहिती भेटणार नाही. आणि जे काही माहिती देणार ते शाहिद भाईला आता निमंत्रित करतो म्या, शाहिद भाईनं माहिती द्यावं.
बिलकुल.
धन्यवाद काझीमभाई. आणि पुन्हा एकदा पंधरा ऑगस्टच्या आणि स्वतंत्रता दिवसाच्या सर्व आमचे सबस्क्रायबर आणि जे व्ह्युअर्स आहे त्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि जसे आता पंधरा ऑगस्ट बरोबर रक्षाबंधनाचाही सण आलेला आहे आणि आता ऑफरची जी आहे ती लाईन लागणार आहे. आता ऑफर जे आहे ते तुम्हाला bungalow plotting, open bungalow plotting आहे त्याच्यामध्ये भेटणार आहे. मित्रांनो, तुम्हाला रिसेलची घरं किंवा तुम्ही एखादं जुनं घर खरेदी करत असाल तर त्याच्यावर आपण काही ऑफर देऊ शकत नाहीये. हा पण एवढं नक्की शंभर टक्के होणार आहे की आता जसं Pune Property Views चॅनलवरती तुम्हाला डायरेक्ट जे ओनर्स आहे त्यांचे तुम्हाला डायरेक्ट त्यांची प्रॉपर्टी, त्यांचं काय ते बजेट असणार आहे, काय त्याची अमाऊंट असणार आहे, कसं असणार आहे, सर्व माहिती जी आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर ही एक चांगली गोष्ट झालेली आहे आपल्या Pune Property Views जे सबस्क्रायबर आहे किंवा पुण्याच्या मध्ये ज्या लोकांना आपलं घर विकायचं आहे, जागा विकायची आहे, पण ती विकली जात नाहीये, कारण की पुण्यामध्ये एवढा प्रॉब्लेम झालेला आहे की डॉक्युमेंटेशन मध्ये असू दे किंवा ते प्लॉट
ज्याला विकायचे त्याचे विकत नाही, ज्याला घ्यायचे त्याला भेटत नाही.
त्याला घेत घेता येत नाही,
तर त्यांना आम्ही विकणाऱ्याला विकून देतो आणि घेणाऱ्याला घेऊन पण देतो.
घेऊन पण देतो. कारण की आम्ही जे जी टीम आहे आमची ती पूर्ण डॉक्युमेंटेशन, जागेचा सर्च रिपोर्ट, सात बारा आणि त्या जागेवरती तुम्ही पॉवर ऑफ अटर्नी खरेदी करू शकता का याची सर्व पडताळणी करून तुम्हाला ती ऑफर देणार आहे की तुम्ही एवढ्या एवढ्या किमतीमध्ये हे घर खरेदी करू शकता आणि तुमचं जसं पेमेंट असणार आहे, काय असणार आहे, सर्व गोष्टी आपल्या ऑफिसवर बसून आपण क्लिअर करणार आहे आणि ती प्रॉपर्टी तुम्हाला खरेदी करून देणार आहे. तर मित्रांनो, पॉवर ऑफ अटर्नी खरेदी करणे चुकीचे नाहीये, पण आता खरेदी खत बंद असल्यामुळे तर आता नंतर खरेदी खत सुरू झाल्यानंतर प्रॉपर्टी खरेदी करणे आणि आता खरेदी करणे याच्यामध्ये खूप फरक आहे, कारण की
पॉवर पॅटर्न हा हा पण जो डॉक्युमेंट होतो तो रजिस्ट्री ऑफिस मधूनच लिगली होतो. पण हा विषय, त्याचा विषय एवढाच होतो की जो फर्स्ट ओनर आहे तो सातबारा त्याच्या नावावरती राहणार आहे, प्रॉपर्टी तुमच्या ताब्यात असणार आहे आणि खरेदी खत डॉक्युमेंट जे जे पद्धतीनं खरेदी खत होते त्याच पद्धतीनं खरेदी खत होणार आहे, पण पॉवर पॅटर्न होणार आहे.
रजिस्टर पॉवर ऑफ अटर्नी बरोबर ताब्यात असणार आहे, रजिस्टर पॉवर ऑफ अटर्नी होणार, बरोबर. कारण की हवेली तालुक्यामध्ये हे गुंठेवारीमधले जेवढे बी खरेदी खत रजिस्ट्रेशन आहे ते बंद आहे असल्यामुळं आपलं आता हवेली तालुक्यामध्ये तुमचे जे रिसेलचं असू दे किंवा एक गुंठा, दोन गुंठे, पाच गुंठे किंवा बनवलेलं घर असू दे, ते तुम्हाला पॉवर ऑफ अटर्नीनेच खरेदी करावं लागणार आहे. भलेही पहिल्या मालकाचा सातबारा असला किंवा नसला तरी बी तुम्हाला, कारण की नसला तर त्या मालकाने पॉवर ऑफ अटर्नीने खरेदी केलेला आहे आणि जर असला तर त्यांनी सामायिक मध्ये खरेदी केलेला आहे आणि आता तो विकायला का विकायला ती प्रॉपर्टी काढलेली आहे. त्यामुळे तुम्हाला प्रॉपर्टीची सर्व माहिती या आपल्या चॅनलवरती आणि आमच्या ह्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ॲडव्हर्टायझिंगसाठी जर तुमची प्रॉपर्टी द्यायची असेल तर एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करून तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती देऊ शकता, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकता आणि त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स आहे किंवा नाही आहे ती कितीपर्यंत विकली जाऊ शकते ह्याच्यापर्यंतच माहिती तुम्हाला घर बसल्या घर जा, जागेवर भेटणार आहे. कारण की पुण्यामध्ये अशी भरपूर लोक आहेत जी पुण्यामध्ये राहत नाहीये, पण पुण्यामध्ये त्यांची प्रॉपर्टी आहे, कुणाच्या तरी निदर्शना खाली त्यांनी ती प्रॉपर्टी भाड्याने दिलेली आहे किंवा त्यांना विकायची आहे पण ती विकली जात नाहीये. तर अशा लोकांनी जे पुण्यामध्ये राहत नाही त्यांनी आमच्या या नंबरवरती
त्यांचा कसा आहे, त्यांचा जो काट, माझा आज बंगला आहे, मला विक्री करायचा आहे, पण माझं कसं आहे, माझा कॉन्टॅक्ट नसतो आणि माझ्याकडे काही यूट्यूब चॅनल वगैरे हे ते नसत आहे.
नस नसतात
ह्याच्यासाठी त्या माझ्यासारख्यांनी जेव्हा विकायचे आहे त्यांनी तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही अगर ॲडव्हर्टायझिंग केली तर तो बंगला लवकरात लवकर विकला जातो माझा.
विकला जाईल आणि त्यांना प्राइसही चांगली भेटणार आहे.
बिलकुल.
कारण की आमच्याकडे घेणारे पण कॉल करत असतात आणि आता देणारे पण आम्हाला कॉल करणार आहे. त्यामुळं तुमच्यासाठी आता तुमच्या बजेटमधली प्रॉपर्टी या चॅनलवरती तुम्हाला भेटणार आहे. तर आता तुम्हाला जी आपला मुद्दा आहे जो आहे त्या मुद्द्यावर आपण येऊ की आपल्याकडे जे आहे ते पुणेमध्ये agriculture plot, N A plot, open bungalow plot ह्याबद्दलची माहिती आता मी तुम्हाला देणार आहे आणि ऑफरची माहिती जी पंधरा ऑगस्ट इंडिपेंडन्स डे आणि रक्षाबंधनच्या ऑफरमध्ये तुम्हाला भेटणार आहे. आता पहिली जी प्रॉपर्टी आहे ती हवेली तालुक्यामधले तुम्हाला रिसेलच्या प्रॉपर्टीबद्दल पहिले सांगतो. आपल्याकडे वाघोलीमध्ये एक गुंठ्यामध्ये बनवलेले तीन वन बी एच के आहेत, ती साठ लाख रुपये त्याची किंमत आहे. दुसरी प्रॉपर्टी आहे टू बी एच के आहे एक एक गुंठ्यामध्ये, त्याची किंमत आहे पंचेचाळीस लाख रुपये. आणि तिसरी जी प्रॉपर्टी आहे ती खडकवासला कोंढवा धावडे उत्तमनगर इथे आहे, आठ फक्त अठरा लाखामध्ये तुम्हाला बैठी घर भेटणार आहे. सोबत लोणीकरमध्ये तुम्हाला एक बैठी घर भेटणार आहे टू बी एच के, ते वीस लाखामध्ये भेटणार आहे. हे असे रिसेलच्या प्रॉपर्ट्या तुम्हाला ते त्याची माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या व्हॉट्सअपवर नंबरवर संपर्क करू शकता. आणि आता जे आहे ते ऑफर, ती ऑफर आहे आपल्या पुण्यातल्या मिडल क्लास जे कामगार वर्ग आहे, जे ज्या मनामध्ये स्वप्न आहे की आपलं पुण्यामध्ये किंवा पुण्याच्या जवळ स्वतःचं घर झालं पाहिजे आणि जे भाडे भरतात त्यांचं शंभर टक्के स्वप्न असणार आहे की आपलं एक स्वतःचं घर असावं,
स्वप्नाचं घर हवं आपणार पण फक्त भाड्याच्या हप्त्यामध्ये भाडा जी भरतो पाच हजार दहा हजार, तर तो पाच हजार दहा हजार हप्ता भरून पण तुम्हाला जागा स्वतःची भेटणार आहे.
जागा स्वतःची भेटणार आहे आणि त्याच्यावर तुम्ही तुमचं स्वतःचं घर बनवू शकणार आहे. तर पहिली जी ऑफर आहे आपल्याकडं पुणे नगर रोड शिक्रापूर हायवे पासून फक्त तीन किलोमीटर अंतरावर ओपन बंगलो प्लॉट तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे. त्याचे दोन रजिस्ट्रेशन झालेले आहेत, थोडेच प्लॉट शिल्लक आहे. त्यामध्ये तुम्ही एक लाख रुपये त्यामध्ये डाऊन पेमेंट करू शकता आणि पाच ते दहा हजाराचा सुलभ हप्ता झिरो टक्के व्याज दराने भरून तुम्ही तुमचे सातबारा, खरेदी खत, संमतीपत्र, जागेचा ताबा, तुमच्या नावाची एक प्लेट, लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुविधांसह तुम्हाला open bungalow plot Pune Nagar road शिक्रापूरमध्ये भेटणार आहे. आता प्लॉटची किंमत जी आहे चार लाख पन्नास हजारापासून ते पाच लाख पन्नास हजार रुपये प्रति एक हजार स्क्वेअर फूट चा रेट आहे. सोबत आता नवीन ऑफर पुणे सोलापूर रोड, पुणे सोलापूर रोडवरती तुम्हाला पुण्यापासून पन्नास ते साठ किलोमीटर अंतरावर शेती, ज्या लोकांना शेती, फार्म हाऊस किंवा मोठे दहा गुंठे, वीस गुंठे, एक एकर, दोन एकर असे जे क्षेत्र ज्यांना खरेदी करायचं आहे त्या लोकांसाठी पुणे सोलापूर रोडवरती आपल्याकडे ऑफर्स आहेत. पंचवीस लाख रुपये एकरीपासून ते चाळीस लाख, पन्नास लाख, साठ लाख रुपये एकरीपासून तुम्हाला प्लॉट भेटणार आहे. ॲग्रिकल्चर प्लॉट, शेतीचे प्लॉट, फार्म हाऊस प्लॉट तुम्हाला तिथे भेटणार आहे आणि ओपन बंगलो प्लॉट सुद्धा पुणे सोलापूर रोडवरती तुमच्यासाठी ऑफरमध्ये आहे. त्याच्यामध्ये ऑफर फक्त हीच असणार आहे की कॅशमध्ये तुम्ही घ्याल तर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट जागेवर भेटणार आहे आणि जर तुम्ही हप्त्यावर घ्याल तर तुम्हाला डिस्काउंट नाही भेटणार आहे. फक्त झिरो टक्के व्याज दराने तुम्हाला तुमचा ई एम आय भरता येणार आहे, तुमची जागा तुमच्या नावावर होणार आहे. तर माझं तुम्हाला हेच म्हणणं आहे की
कुठलंही व्याज लागणार नाही, दीड वर्षासाठी तुम्हाला सुलभ हप्त्यावरती भेटणार आहे.
सुलभ हप्त्यामध्ये भेटणार आहे आणि तुम्ही ही संधी सोडू नका, कारण की पंधरा ऑगस्ट ह्या दोन हजार चोवीस मध्ये पण आला आहे, दोन हजार पंचवीस मध्ये पण येणार आहे. पण ह्याच्या आधी आपलं एक स्वतःचं घर झालं पाहिजे आणि तुमचं घर व्हावं हीच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजची इच्छा आहे. आणि ज्या लोकांना प्रॉपर्टी सेल करायची आहे त्यांनी संपर्क करावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही नाही तुमच्या ग्रुपवरती पाठवा, फॅमिलीमध्ये शेअर करा, कारण की याचा फायदा तुम्हाला नाही तर दुसरं कोणाला तरी नक्की होणार आहे. तर आपण भेटू पुन्हा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.